राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी तीनशे सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक पाच क्विंटल, कमीत कमी बाराशे सर्वतंत्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकशे चार क्विंटल, कमीत कमी आठशे सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणी आवक आठशे तीन क्विंटल, कमीत कमी तीनशे सर्वतंत्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक दहा हजार सातशे चौदा क्विंटल, कमीत कमी पाचशे सर्वतंत्र बाराशे, जास्तीत जास्त दर एकोणीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.